श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे ज्येष्ठा गौरीची ओटी कशी भरावी, ओटीमध्ये काय काय साहित्य असावे आणि ओटी साहित्याचे पुन्हा काय करावे अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भाद्रपद महिन्यामध्ये घरोघरी ज्येष्ठा गौरीची स्थापना केली जाते. गौरीचा हा सण 3 दिवसांचा असतो. पहिला दिवस असतो तो म्हणजे गौरी आवाहनाचा दिवस. या दिवशी गौराई घरामध्ये आणल्या जातात. दुसऱ्या दिवशी गौरी पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन असते. गौराईला घरातील माहेरवाशिनीचे स्थान देण्यात येते. वाजत गाजत गौराईला घरात आणले जाते आणि माहेरवाशिनीच्या हातून गौरीची स्थापना केली जाते. गौरीला छान साडी नेसवली जाते, सजवले जाते, नटवले जाते. प्रत्येक भागातील गौरी बसवण्याची जी पद्धत आहे तर ती वेगवेगळी आहे. सुखसमृद्धीसाठी गौरी पूजनाला विशेष असे महत्त्व आहे. पती पत्नीमधील संबंध अधिक घट्ट करण्यासाठी आणि आपल्या घरादारात सुख समाधान आणण्यासाठी गौरी पूजन केले जाते. तर अशा या ज्येष्ठा गौरीची ओटी कशी भरावी तर हेच आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. ज्येष्ठा गौरी जे आहे तर ते माता पार्वतीचेच दुसरे नाव आहे. आपण 2 गौराई बसवत असतो. एक असतात त्या म्हणजे महालक्ष्मी, ज्या श्री विष्णूंची पत्नी आहेत आणि दुसऱ्या म्हणजे शिवांच्या पत्नी माता पार्वती. आणि गौरी जे आहे तर ते माता पार्वतीचेच दुसरे नाव आहे, त्यांनाच ज्येष्ठा गौरी असं म्हटलं जातं. ज्येष्ठ नक्षत्रादरम्यान हा उत्सव येतो आणि म्हणूनच या सणाला ज्येष्ठा गौरी असे सुद्धा नाव आहे. तर आपण ज्या पद्धतीने सुवासिनीची ओटी भरतो किंवा देवीची ओटी भरतो तर त्याचप्रमाणे गौराईची सुद्धा ओटी जी आहे तर ती भरली जाते. आता ज्येष्ठ आणि कनिष्ठा तर अशा ज्या 2 गौराई आहेत तर या दोघींची सुद्धा आपल्याला ओटी भरायची आहे आणि शास्त्रानुसार ही ओटी भरताना आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत तर त्या लक्षात ठेवायच्या आहेत. देवीची पूजा झाल्यावर ही ओटी भरली जाते, म्हणजे पूजेची सांगता जी आहे तर ती ओटी भरून होते. यामुळे देवीच्या निर्गुण तत्वाला आपल्या आध्यात्मिक उन्नतीसह कल्याण करण्यासाठी सगुण रूपात येण्यास आवाहन केले जाते. देवीला खण साडी अर्पण केल्याने देवीच्या कार्यशील तत्वांना मूर्त सगुण रूपात साकार होण्यास मदत होत असते. ज्येष्ठा गौरी म्हणजे माहेरवाशीण. ज्याप्रमाणे माहेरवाशिनीची ओटी भरली जाते त्याचप्रमाणे ही ओटी भरावी. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही ओटी कोणत्या दिवशी भरावी तर गौरी पूजनाच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवल्यावर, महापक्वानांचा नैवेद्य दाखवल्यावर ही ओटी जी आहे तर ती भरायची आहे. कारण गौरी पूजन जे आहे तर या दिवशी ज्येष्ठ नक्षत्र असते आणि ज्येष्ठ नक्षत्र जे आहे तर याच नक्षत्रावरती साक्षात महालक्ष्मीच्या स्वरूपामध्ये या गौराई ज्या आहेत तर त्या पृथ्वीवरती आगमन करत असतात आणि म्हणूनच ही ओटी गौरी पूजनाच्या दिवशी भरण्याला विशेष असे महत्त्व आहे. सौभाग्यवती स्त्रिया सुद्धा ही ओटी भरतात, त्याचप्रमाणे कुमारिका सुद्धा ही ओटी भरू शकतात. आता आपण ही ओटी जी भरणार आहोत तर या ओटीमध्ये आपल्याला कोणकोणते साहित्य घ्यायचे आहे गौरीच्या ओटीचं साहित्य मार्केटमध्ये जे मिळते, जी छोटी ओटी असते, परंतु अशी ओटी आपण शक्यतो घेऊ नये, कारण हे जे ओटीचं साहित्य आहे तर ते पुन्हा कोणाच्याही उपयोगी येत नाही. त्यामुळे ओटीचे साहित्य घेताना ते पुन्हा वापरात येईल तर असंच आपल्याला घ्यायचं आहे. आता या ओटीमध्ये आपल्याला तुम्ही साडीने ओटी भरू शकता किंवा तुम्ही खणाने ओटी भरू शकता. मग तुम्ही साडी घ्या किंवा खण घ्या. साडी किंवा ब्लाऊज पीस घेताना सुती रेशमी असावा, कारण यामध्ये सात्विक लहरी लवकर कॅप्चर होत असतात. गौराईकडून येणाऱ्या ज्या सात्विक लहरी आहेत तर त्या आपल्याला मिळत असतात आणि आपण जेव्हा रेशमी कापड वापरतो तेव्हा सात्विक लहरी आकृष्ट करण्याची जी क्षमता आहे तर ती वाढते. आणि तुम्ही हे जे कापड वापरणार आहात तर ते लाल, हिरव्या रंगाचं किंवा गुलाबी अशा रंगांमध्ये वापरू शकता, परंतु काळ्या रंगाचं कापड चुकूनही वापरू नये. त्याचप्रमाणे साडीला अटॅच जरी ब्लाऊज पीस असला तरीसुद्धा आपल्याला या ओटीमध्ये सेपरेट ब्लाऊज पीस हा घ्यायचाच आहे. यानंतर आहे तो म्हणजे नारळ. देवीकडून येणाऱ्या ज्या सात्विक लहरी आहेत तर त्या नारळामध्ये आकर्षित होत असतात. नारळ घेताना न सोललेला, शेंडी असलेला आणि पाणी असलेलाच नारळ घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला गहू घ्यायचे आहेत आणि गहू ओटीमध्ये वापरायचे आहेत. बऱ्याच वेळेला आपण ऑप्शन म्हणून तांदूळ वापरतो, परंतु आपल्याला गव्हाचाच वापर करायचा आहे. यासोबत आपल्याला हळदी कुंकवाच्या पुड्या घ्यायच्या आहेत, खोबऱ्याची वाटी किंवा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, एक सुपारी, एक हळकुंड. हळकुंड घेताना ते लेकूरवाळं असावं. एक खारीक घ्यायची आहे, एक बदाम, एक वेलची. त्यानंतर एक फळ घ्या किंवा 5 फळे घेऊ शकता. गजरा किंवा वेणी घ्यायची आहे. ओटीवरती आपल्याला यथाशक्ती दक्षिणासुद्धा ठेवायची आहे. 11 रुपये, 21 रुपये, तुमची जेवढी इच्छा आहे तर तेवढी दक्षिणा ठेवा. आणि आपल्याला सौभाग्यवानसुद्धा ठेवायचा आहे. सौभाग्यवानामध्ये जे 16 शृंगाराचं साहित्य आहे, जसं की हळदी कुंकू करंडा असेल, हिरव्या बांगड्या असतील, टिकली, नथ, बिंदी, मेहंदी कोन, नेल पेंट, तर हे आपण शृंगार करण्यासाठी जे साहित्य वापरत असतो तर यापैकी एक साहित्य आपल्याला ठेवायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पानाचा विडासुद्धा ठेवायचा आहे. म्हणजे तांबूल जे आहे तर तुम्ही पानाचं जे दुकान असतं तर त्या ठिकाणावरून तुम्हाला गौराईसाठी तांबूल हवा आहे तर असं सांगून तुम्ही तांबूल बनवून घेऊ शकता. ओटीमध्ये आपण जे साहित्य वापरत असतो तर या सर्व वस्तू मांगल्य, विघ्न निवारक, सौभाग्यदायी असतात. तसेच अखंडता, अक्षयता, आरोग्यदायी, शुभदायक सुद्धा मानल्या जातात. आता ही जी आपण ओटी भरणार आहोत तर ती ओटी तुम्ही सर्वप्रथम एका ताटामध्ये तयार करा. म्हणजे ताटामध्ये तुम्हाला साडी किंवा खण ठेवायचा आहे, त्यावरती तुम्हाला गहू ठेवायचे आहेत, त्यावरती नारळ जो आहे तर तो देवीकडे शेंडी येईल अशा पद्धतीने ठेवायचा आहे. त्यानंतर हळदी कुंकवाच्या पुड्या, सुपारी, खोबऱ्याची वाटी, हळकुंड, आपण जे जे ओटीचं साहित्य घेतलेलं आहे तर ते सर्व ठेवायचं आहे. दक्षिणा असेल, गजरा असेल, फळे असतील.
आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर सर्वप्रथम आपण जी ओटी ताटामध्ये तयार केलेली आहे तर त्यावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. गौराईंना सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे आणि हे ताट जे आहे तर ते उचलून आपल्या छातीजवळ म्हणजे आपल्या हृदयाजवळ धरायचं आहे आणि आपल्याला माता पार्वती आणि महालक्ष्मी तर यांचं स्मरण करायचं आहे आणि त्यांना म्हणायचं आहे की मी तुमची यथाशक्ती ओटी भरत आहे, तुमचा आशीर्वाद आमच्यावरती राहू द्या, या ओटीचा स्वीकार करा. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ते ताट खाली ठेवायचं आहे. ते ताटातलं जे साहित्य आहे तर ते आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे सर्व तुमच्या ओंजळीमध्ये आणि ते साहित्य तुम्हाला गौराईंच्या चरणाजवळ ठेवायचं आहे. आता एखादी वस्तू त्यातील खाली पडू शकते म्हणून आपल्याला ही ओटी ताटामध्ये तयार करायची आहे आणि उचलताना व्यवस्थित आपल्याला उचलायची आहे. आणि देवीच्या चरणावरती ही ओटी आपल्याला अर्पण केल्यानंतर हात जोडून गौराईंना प्रार्थना करायची आहे की ओटी भरताना एखादं साहित्य जर राहिलेलं असेल किंवा काही चूकभूल झाली असेल तर आम्हाला क्षमा करा. तर अशा प्रकारे गौराईंची आपण ज्या पद्धतीने देवीची ओटी भरतो त्याच पद्धतीने ही ओटीसुद्धा भरायची आहे. आता जर कोणी गरोदर स्त्री असेल तर तिने मात्र ही ओटी भरू नये, कारण आपली ओटी भरलेली असताना दुसऱ्याची किंवा कोणत्याही देवीची ओटी जी आहे तर ती भरू नये. ओटीमध्ये वापरलेल्या साहित्याचे पुन्हा काय करावे तर ही ओटी जी आहे तर ती तुम्ही एखाद्या सौभाग्यवतीला घरी बोलावून तिला देऊ शकता. म्हणजे जेव्हा आपण गौरी विसर्जन करणार आहोत तर त्यावेळेला दिली तरी चालेल किंवा तुम्ही स्वतःसुद्धा ह्या ओटीतील साहित्य जे आहे तर ते वापरू शकता. ओटीमधलं धान्य जे आहे तर ते तुम्ही तुमच्या धान्यामध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही पक्ष्यांनासुद्धा खायला घालू शकता. ओटीमध्ये आपण जो नारळ ठेवतो तर तो नारळ फोडून तो तुम्ही घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा त्याचा एखादा गोडाचा पदार्थ बनवून तो तुम्ही प्रसाद म्हणून खाल्ला तरीसुद्धा चालेल. जर मासिक धर्म आलेला असेल तर तुम्ही गौराईंची पूजा करू शकणार नाही, परंतु गौराई आपल्याला इतर कोणाकडून तरी बसवून घ्यायची आहेत. त्याचप्रमाणे जर सुतक पडलेले असेल तरीसुद्धा इतर कोणाकडून तरी मैत्रिणीकडून किंवा शेजारच्या एखाद्या स्त्रीकडून तुम्हाला या गौराई ज्या आहेत तर त्या पाटावरती बसवायच्या आहेत. गौराईंची कोणतीही सजावट आरास करायची नाही. गौराईंचे मुखवटे आपल्याला पाटावरती एक कापड अंथरून त्यावरती रास घालून त्यावरती मुखवटे ठेवा. त्या मुखवट्यांना फक्त मंगळसूत्र आणि नथ घाला आणि आपल्याला भाजी भाकरीचा नैवेद्य इतरांकडूनच दाखवून घ्या आणि गौरी पूजनाच्या दिवशी फक्त गुळाचा नैवेद्य जो आहे तर तो इतरांकडून दाखवायचा आहे. दोरे वगैरे नाही घेतलेत तरी चालतील, परंतु गौरी ज्या आहेत तर त्या बसवण्यात खंड पाडू नये, त्यामुळे जरी सुतक पडलेले असेल तर इतरांकडून पाटावरती फक्त आपल्याला गौराई ज्या आहेत तर त्या बसवून घ्यायच्या आहेत.